किल्ले धारूर तालुक्यातील खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर धारूर बस स्थानकाच्या जवळ या अगोदरही अनेक अपघात घडले आहेत या ठिकाणी महामार्गावर बस स्थानकावर या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे कारण या ठिकाणी आज बस स्थानकावर रामू महाराज घुले यांचा हायवा टिप्परने अपघात झाला आहे हा अपघात एवढा भयंकर आहे की या ठिकाणी अगदी पाचशे ते हजार फुट अंतरावरून या ठिकाणी बाजूचे डिवायडर पूर्ण बाजूला गेले खड्ड्यात टाकले आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आहे तर घरावर आहे या ठिकाणी काय दुर या ठिकाणी पूर्ण उपस्थित आहेत अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे या ठिकाणी आणि तहसीलदार उपस्थित आहेत पोलीस प्रशासन उपस्थित आहे आणि गावकऱ्यांच्या या ठिकाणी काय मागणी आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत या ठिकाणी जी घटना घडली आहे याबद्दल आपली आज काय मागणी आहे ग्रामस्थांची आज आमच्या गावामध्ये खूप मोठी अशी शोककळा पसरलेली आहे आमच्या गावातील राम महाराज घुले यांचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे आणि प्रत्येक महिन्यालाच हे हायवा जे आहे ते वाहतूक करतात आणि हेवी वाहतूक आहे आणि स्पीडमध्ये एकदम स्पीडमध्ये स्पीड एक स्पीड, स्पीड, बे, स्पीड, बे, स्पीड ब्रेकर नसल्यामुळं हे स्पीडमध्ये जाते तिथून आउट ऑफ मारून आणि आमच्या गावातील एक घरामधला करता माणूस हे महिन्याला जातोय अशा घटना जवळजवळ हवे झाल्यापासून दहा ते बारा झालेत आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा जण आमच्या गावा गावामधले चांगले चांगले माणसं वाया गेली त्याच्यातून या ठिकाणी एवढ्या मोठा अपघात झाल्यानंतर या ठिकाणी मादलगाव मतदारसंघाचे बाबरी शेठ मुंडे या ठिकाणी उपस्थित आहेत तर त्याच्याकडून आपण जण घेणार आहोत की या घटनेबद्दल काय मागणी आहे ग्रामस्थांनी प्रशासनासोबत त्यांच्या बोलणे बोलणं झालं आहे काय सांगितलं प्रशासन बाबरी, बाबरी आता आपल्या धारूर पोलीस स्टेशनचे इंचार्ज वाघमोडे साहेब तहसीलदार पाळोदे साहेब या ठिकाणी लोकांच्या आक्रोशासमोर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आमचं आता गावातील नागरिक असतील यांच्या मनात खूप तीव्र भावना आहेत की हे सगळं प्रशासनाचा हलगर्जीपणामुळे या लोकांचा अपघात मानण्यापेक्षा मर्डर होतोय म्हणजे खरोखरच जसं काय एखाद्याने सुपारी घेऊन ते वाहनं इतक्या फास्ट येतात आणि डायरेक्ट माणसाला उडवून या ठिकाणी निघून जातात आणि त्यांचा जीव घेतात म्हणजे हा आमच्या नजरेत ठीक आहे तो तांत्रिकदृष्ट्या अपघात होत असेल परंतु आमच्या सर्वसामान्यांच्या नजरेत तो आमचा आमच्या नातेवाईकाचा आमच्या माणसाचा या ठिकाणी खून आमच्या देखत होतोय हे आम्ही बघतोय आणि प्रशासन हातावर हात ठेवण्या ठिकाणी तीच कारण की आजपर्यंत फक्त गावंदरा गावातला हा पाचवा ऍक्सिडेंट आहे आणि पाचवा व्यक्ती हा मृत्यू पावला अपघातामध्ये आता या ठिकाणी ती लिखी देत आहेत पण लिखी देणं लोकांना तात्पुरतं खेळवणं आणि त्यांच्या आयुष्याशी खेळतोयत आपण हे प्रशासनाने आता या ठिकाणी ध्यानात घेतलं पाहिजे तात्काळ त्यांनी आता चे एक्झिकुटिव्ह इंजिनियर असतील राष्ट्रीय महामार्गाचे इंजिनियर असतील यांच्याशी कॉन्टॅक्ट केलाय परंतु हे फक्त एखादा पुढारी आल्यानंतर कसं ह्याला फोन लावायचं त्याला फोन लावायचं हे करायचं मागचे पाडे पंचावन्न म्हणल्यासारखं पुढे निघून जायचं उद्या सगळं सोडून द्यायचं ही परिस्थिती आता बाळगू नका हे डोक्यात ठेवून तुम्ही काम करू नका जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे चार पाच दिवसात या ठिकाणी गतिरोधक जर आपण टेक्निकल दृष्ट्या सगळ्या पाठपुरावा करून जर तहसीलदार साहेब प्रशासनाने जर करून नाही घेतले तर स्वतः ह्या गावातील ग्रामस्थ सगळे मिळून या ठिकाणी स्वतःहून रास्ता रोको करतील आणि जर रस्ता रोको रस्ता रोको करून आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको करून या ठिकाणी गतिरोधक स्वतः आम्ही सगळे बसू आणि ते गतिरोधक अडवायचं काम के केलं तर माणसं त्या ठिकाणी आम्ही झोपून त्या ठिकाणी गतिरोधक करून रस्ताच बंद करू कारण की हा रस्ता आम्ही विकासासाठी होऊन दिला आणि हा रस्ता जर तुम्ही आमच्या जीवा जीव घेण्यासाठी जर तुम्ही जर आमचे जर पर्वा करत नसताल तर याचं उत्तर याच्या जबाबदारी प्रशासनाला घेऊन तात्काळ तात्काळ या ठिकाणी हे करा या ठिकाणी अगोदर ही अशा घटना घडल्या होत्या ग्रामस्थांनी या ठिकाणी रस्ता रोको केला होता त्यांना फक्त लेखी आश्वासनावर मान्यता भेटली मात्र आज बाबरे शेठ मुंडे यांनी स्वतः येऊन आम्ही रस्त्यावर झोपून या ठिकाणी गतीरोधक करू अशी त्यांनी या ठिकाणी केली आहे आमच्या गावात फक्त माणूस तरच येत आहे आमचा जेव्हा माणूस मरण तेव्हा हे गावामध्ये येत येतात त्याच्यावर आमच्याकडे लक्ष देत नाहीत काय नाही काय नाही ज्या दिवशी माणूस मरण ज्या दिवशी आम्ही रस्ता रोको करतो तेव्हा हे बघा येत येतं बागायची भूमिका घेत बाकी काही विषय नाही जर यांनी हिंमत आहे या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी उपस्थित आहेत आपण जाऊन घेऊ घेऊयात या ठिकाणी किल्ले धारू तहसीलचे अधिकारी उपस्थित आहेत सर जी नाव सांगा तुमचं तहसीलदार पावळ तहसीलदार पाळ सर सोबत आहेत या ठिकाणी गावावर खूप मोठा दुखाचा डोंगर कोसळला आहे या अगोदर अशा अनेक घटना घडल्यात प्रशासनाकडून फक्त लेखी आश्वासन देऊन या ठिकाणी फक्त समाधान करण्यात येतं मात्र गतिरोधक आजपर्यंत बसवण्यात आले नाहीत जरी आपल्याकडे या ठिकाणी अधिकार नसेल मात्र या ठिकाणी जर अशा घटना होत असेल तर आपल्याला वरिष्ठ कार्यालयाला कळवण्याची थी या ठिकाणी अगोदर आवश्यकता होती मात्र असं करण्यात आलं नाही याबद्दल अशी घटना घडली याबद्दल काय सांगाल जी घटना घडलेली आहे ती निश्चितच वाईट आहे या संबंधाने मी कार्यकारी अभियंता मॅडम आहेत वनवे मॅडम यांना आता फोनवर बोललेलो आहे आणि या ठिकाणी प्रतिबंधक उपाय जे आहेत गतिरोधक अपघाताचा फलक लावणे तर त्यांना मी पत्रही लेखी देत आहे आणि त्याबाबत निश्चित कारवाई केली जाईल आज या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीने रस्ता रोख करण्यात आला यांचं समाधान कशा प्रकारे करायला आपण आम्ही त्यांना आता तहसीलच्या वतीने एक लेखी पत्र देत आहे की ह्या संबंधित विभागाला कळवलेलं आहे आणि इथं येऊन ते पाहणी करतील टेक्निकल इंजिनियर्स वगैरे आहे आणि मग इथं उपाययोजना ज्या आवश्यक आहेत ते होतील तर यानंतर जर असा अपघात काही घडला अजून काही घटना चालूच आहेत तर याला जर उद्या जर अगत्र नाही झाले आपल्या आश्वासनानंतर तर गावकऱ्यांनी काय करावं यावर तात्काळ उपाययोजना केली जाईल मी ते संबंधित विभागांना बोललो आहे आणि त्यांना लेखी पत्र पण देत आहे या ठिकाणी तहसीलदार यांच्या वतीने ठिकाणी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलंय आणि ते करतील या ठिकाणी घेतलं या आपल्या सोबत ज्येष्ठ नागरिक आहेत गावचे नाना ना बडे गुरुजी तर त्यांच्या आम्ही जाणून घेत आहोत तहसीलदार साहेबांना आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने विनंती यापूर्वी आमच्याकडं सात ते आठ ॲक्सिडेंट झाले जागीच माणसं गेली प्रत्येक वेळेस आपण निवेदन घेत आहात निवेदनावर पाठवत आहात आतापर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही म्हणजे आमचे माणसं तुम्हाला एवढे किरकोळ वाटत असतील तर आज रोजी आम्हाला आपल्या अधिकारात लेखी पत्र दिल्याशिवाय हे आंदोलन सुटणार नाही या ठिकाणी लेखी ही ज्यावेळेस तहसीलदारकडून पत्र देण्यात येईल त्यावेळेस तिथे रस्त्यावर सोडण्यात येईल असं आहे किल्ले धारूर बीड